नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र रघुवीर देशपांडे आपल्या सर्वांचं Ayurveda Academy यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आयुर्वेदिक औषधांची मराठी भाषेमधून माहिती अशा प्रकारची ही मालिका आहे. आज आपण एका विशिष्ट कल्पाचा किंवा औषधीचा संदर्भ आणि माहिती पाहणार आहोत. औषधाचं नाव आहे शंखोदर. शंखाचा या औषधामध्ये प्रामुख्याने उपयोग केला असल्यामुळे याला शंखोदर असं म्हणतात. हा एक डॅश डॅशचा कल्प आहे. मित्रांनो, आपल्याला आश्चर्य वाटलं असेल की सरांनी आत्ता डॅश डॅश असा उल्लेख का केला? यूट्यूबच्या काही तांत्रिक बाबींच्यामुळे याच्यामधील काही घटकद्रव्यांचा मी थेट उल्लेख करू शकत नाही, क्षमस्व. याच्यामधील घटकद्रव्य, शंखोदर या औषधामधील घटकद्रव्य शंखभस्म डॅश डॅश, जायफळ, टंकणलाही आणि याला आल्याच्या रसाच्या भावना आहेत. यामधील जी घटकद्रव्य आहेत त्याचे प्रमुख गुण आपण पाहूयात. शंखभस्म हे दीपन, पाचन आणि वेदना कमी करणारं औषध आहे. डॅश डॅश याने सुद्धा अत्यंत त्वरेने वेदना कमी होतात आणि स्तंभक म्हणजे द्रवमल प्रवृत्ती कमी होते. जायफळ हे दीपन, सुगंधी, वेदना कमी करणारं आणि ग्राही गुणधर्माचं औषध आहे. टंकणलाहीमुळे सुद्धा वेदना कमी होतात. आल्याच्या रसामुळे दीपन, पाचन अशा स्वरूपाचं कार्य घडतं. याचं सर्वसाधारण प्रमाण, शंखोदर औषधाचं देण्याचं सर्वसाधारण प्रमाण 125 किंवा 60 ते 125 मिलीग्राम असं कमी आहे. साधारणतः हे औषध एकदाच सकाळी दिलं जातं. त्याच्याबरोबर साखर आणि लिंबूरस देण्याने फायदा होतो आणि 1 ते 4 दिवसांपर्यंतच हे औषध वापरावं. शंखोदर हे ग्राही, स्तंभक आणि वेदनानाशक आहे. त्याची मुख्य क्रिया आतड्यांवरती होते. आम पाचन होऊन निराम अवस्था प्राप्त झाल्यानंतरच याचा उपयोग करावा. म्हणजेच जुलाब किंवा द्रवमल प्रवृत्ती सुरू झाल्या झाल्या हे औषध देऊन द्रवमल प्रवृत्ती किंवा जुलाब थांबविण्याचा प्रयत्न करू नका.
आता शंखोदर औषध आम्ही कुठे वापरतो? तर शूल किंवा वेदना असताना, अजीर्ण, अपचन याचा परिणाम म्हणून पोटदुखी निर्माण झाली तर ती कमी करण्याकरता शंखोदर उपयोगी पडतो. परिणामशूलामध्ये पोटामध्ये जर तीव्र शूल असेल तर शंखोदर तात्पुरता देण्याला हरकत नाही. त्यामुळे आमाशय आणि ग्रहणी यांची वेडीवाकडी आकुंचने बंद होतात आणि वेदना कमी होतात. आमाशय, लघ्वंत्र यांच्या दाहपाकाचा परिणाम म्हणून तीव्र शूल असतो, त्यामध्ये सुद्धा शंखोदर औषध उपयोगी पडते. दाहपाकानंतर काही वेळेला या अवयवांच्या मध्ये व्रण निर्माण होतात आणि त्यातून रक्तस्रावही सुरू होतो. अशा प्रसंगी शूल आणि रक्तस्राव थांबवण्यासाठी शंखोदराचा वापर आम्ही वैद्यमंडळी करतो. मित्रांनो, परत परत प्रत्येक औषधीच्या वर्णनामध्ये मी आपणाला नम्र विनंती करत असतो की विशेषतः काही औषधं ही वैद्याच्या सल्ल्यानंतरच घेणं फायदेशीर आहे. त्यामधील एक औषध म्हणजे शंखोदर. शंखोदराचा उपयोग अतिसार, ग्रहणी आणि प्रवाहिका यामध्ये सुद्धा होतो. आतड्यांच्यामध्ये निर्माण होणारे स्त्राव म्हणजे विकृत आणि अत्यधिक स्त्राव शंखोदर औषधांमुळे बंद होतात. आंत्राची गतीसुद्धा मर्यादित होते. त्यामुळे अतिसार आणि ग्रहणी या आजारांच्यामध्ये निराम अवस्थेत, मित्रांनो मी शब्द वापरतोय, निराम अवस्थेत स्तंभक म्हणून शंखोदर औषधाचा उपयोग करावा. प्रवाहिका अथवा अमांश या विकारामध्ये पोटात मुरडा आणि त्याचबरोबर सरक्त कफ संडासवाटे पडत असताना शंखोदराने फायदा होतो. यामुळे पोटातील मुरडा तात्काळ थांबतो आणि प्रवाहिका बंद होते. रक्तातिसार बंद करण्यासुद्धा आम्ही वैद्यमंडळी शंखोदर औषध देत असतो.
जेवण घेतले की लगेच ज्यांना शौचाला किंवा संडासला जावे लागते, अशा समान वायूच्या प्रकोपामुळे होणाऱ्या अपान प्रकोपामध्ये शंखोदर औषध उपयोगी पडते. भीती, शोक याचा मानसिक परिणाम म्हणून सुद्धा होणारा अतिसार शंखोदर औषधामुळे थांबतो. मित्रांनो, सारांश स्वरूपात शंखोदर औषधाचे पुनश्च एकदा आपल्याला जर वर्णन करावयाचे असेल तर एवढेच सांगेन की शंखोदर औषध उत्कृष्ट स्तंभक आहे, म्हणजेच याच्या सेवनामुळे जुलाब तात्काळ थांबतात. शंखभस्म हे आतड्यामध्ये वाढलेल्या द्रवांशाचे शोषण करून डॅश डॅश याच्या कार्याला मदत करते. विसूचिका म्हणजे कॉलरा, गॅस्ट्रो म्हणजे अतिसार किंवा तत्सम रोगांमध्ये जेव्हा पातळ पाण्यासारखे जुलाब अनेक वेळा होतात, त्यामुळे शरीरातील द्रवधातू बाहेर पडतो. शरीरामधील द्रवांश कमी झाल्यामुळे रसक्षय, डिहायड्रेशन उत्पन्न झाल्याने अनेक प्रकारचे उपद्रव निर्माण होतात आणि मृत्यू येण्याचीही शक्यता असते. अशा रोग्यांमध्ये जुलाब त्वरित थांबविण्यासाठी शंखोदर औषधीचा यशस्वीपणे उपयोग केला जातो. यामुळे जुलाब थांबल्यामुळे होणारा रसक्षय तर टळतोच, पण यातील डॅश डॅश औषधामुळे पोटात होणारा मुरडासुद्धा निश्चयाने कमी होतो आणि रुग्णाला त्वरित आराम मिळतो. मित्रांनो, हे औषध देताना गोड ताजे ताक आपण अनुपान म्हणून देऊ शकतो. मित्रांनो, अशा स्वरूपाच्या आयुर्वेदिक औषधांची माहिती मराठीमधून समजून घेण्यासाठी कृपा करून माझं चॅनल यूट्यूब Ayurveda Academy हे सबस्क्राईब करा अशी मी आपल्याला नम्र विनंती करतो. भेटूया अशाच प्रकारच्या पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.